Hi hello everyone, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही तुमच्या घरी छान मजेत असणार. आम्ही पण मजेतच आहोत. तर आता झाली आहे संध्याकाळ, संध्याकाळच्या साडेपाच वाजले. मी आज दिवसभर व्लॉग नाही बनवलं, कारण झालं का माझ्या मोबाईलची स्पेस पूर्ण फुल झाली होती आणि तिथे व्हिडिओ शूटच होत नव्हतं. तर ते सगळं मी क्लीन करत बसले आणि मग सकाळून तुम्हाला हे सगळं करायला काही वेळ नव्हतं. मग मी आता दुपारून ते सगळं केलं, व्हिडिओ एडिट केला एक, आणि आता म्हटलं व्लॉगला स्टार्ट करते. तर आता झाली संध्याकाळ, तर आतापासून व्लॉग बनवलं आणि इतकं छान ऊन पडतंय आता एवढ्यामध्ये, इतकं फ्रेश आणि इतकं छान वाटते. बाहेर गेलं की ऊन वाटते, पण घरामध्ये छान वाटते, कारण इतकं कंटाळा आला होता. पाऊस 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 पाऊस, जिकडे बघितलं तिकडे नुसतं ओलं ओलं. आणि घरात पण असं माहीत नाही, पाऊस असलं की उत्सुकता म्हणजे अशी हे नाही वाटत, त्याच्यामुळे आता छान वाटत आहे फ्रेश फ्रेश. आणि एक मिनटं, बाबू ए रुजुल उठला बेटा? मी व्हिडिओ स्टार्ट केला की तुला उठायचं असते, बरोबर उठतो. तर असं हे सगळं आहे बघा. मी आत्ता व्हिडिओला स्टार्ट केलं, मला हसायला येतं. आणि हा उठून इथे रेडी. याला माझ्या व्हिडिओशी का प्रॉब्लेम <laughs> माहिती नाही, उठून इथे बघत आहे आता. तर चला आता याचं बघते सगळं. आता हा झोपला होता दुपारचा, आणि मग तुम्हाला भेटतेच मी थोड्या वेळात. हाय फ्रेंड्स, तर आज आहे जेवणाला सुट्टी, कारण जरा मलाही बरं नव्हतं वाटत आणि वेळ पण होऊन गेला होता. तर आज आलाय बाहेरून जेवण, कारण माहिती नाही थोडं बरं नाही वाटत आहे. तर मी बनवत होते, पण मग हे बोलले की नको बनवू, बाहेरूनच घेऊन येतो. तर त्याच्यात आम्ही जेवण करून घेतोय. तर रुजुल झोपायचाच आहे, रुजुल पण इथेच आहे. आणि आता म्हटलं पटकन जेवून घेते, कारण त्यालाही झोप येत आहे, तर तो पण थोड्या वेळात हे करेल त्याच्यामुळे. तर चला तुम्हाला पण दाखवतो की काय जेवतोय.
ए रुजुल, काय करताय बाबू?
मस्ती. आणि हे इथे आहे पनीरची भाजी, राईस, पोळी.
पोळी नाही, रोटी.
हां, तेच जे काय.
त्याला रोटी म्हणतात, रोटी.
आणि इथे आहेत हे हे खूप कमी दिसतात व्लॉगमध्ये. कसं वाटतंय तुम्हाला आता?
आता
फिफ्टी फिफ्टी. <laughs> तर चला, आता यांची फिफ्टी फिफ्टी आहे, पण माझं मला काय एवढं हे ना होता, पण ठीक आहे.
हाय, तर फ्रेंड्स, जेवण वगैरे झालं सगळं, किचन वगैरे पण आवरून झालं आणि जेवण करून थोडा पस्तावा <laughs> झाला. असं वाटलं घरी बनवले असते तर परवडलं असतं, कारण एक भाजीला टेस्ट नाही, अर्ध्याला जास्त वेस्ट झालेला आहे आणि पोटही जसं पाहिजे तसं भरलं नाही. पण आता तर वेळ झाला तर काही करत नाही, होऊन गेलं तेवढंच ॲडजस्ट केलं आता जसं आहे तसं. कारण याच्या पहिले आम्ही तिथून आणलं तर असं नव्हतं, यावेळेस माहिती नाही फसवलं. आणि आता काही नाही, झोपायची तयारी. रुजूल तिकडे आवाज देत आहे, त्याला झोपायचं आहे. तर म्हटलं चला व्लॉग थोडंसं, कारण आज काही शूटच नाही केलं मी. मग अशी रुजूल उठला त्याच्यानंतर त्याच्याच नादात होते आणि मग जेवण वगैरे तर ते सगळं, आणि बरंही नाही वाटत आहे जरा, माहिती नाही आज संध्याकाळपासूनच थोडंसं विचित्र वाटत आहे. चला, तो तिकडे चिडत आहे.
ए, ये. नंतर पोट खाऊ दे संडासचे.
काय झालं?
झोप आली ले, झोप आली ले, झोप आली.
काय झालं? झोपायचं बेटा, चल ये ये माझ्या शोना.
हाय फ्रेंड्स, तर आज झालं नेक्स्ट डे. काल मग मी रात्री काहीच व्लॉग शूट नाही केलं, कारण मग रात्री सगळं आवरून झोपायला गेले आणि त्यानंतर म्हटलं आता या व्लॉगला आज कंटिन्यू करते. तर आज सकाळपासून काय शूट नाही केलं, कारण तुम्हाला सांगितलं मला थोडं बरं नाही आहे, तर त्याच्यामुळे मला माहीत नाही असं फ्रेश ना वाटत आहे. आणि काय झालं ना, आता एवढ्यामध्ये हे घरी होते, तर आता ना मला घरी एकटं राहायला इतकं बोर वाटत आहे, कारण जवळजवळ आठ दिवस घरीच होते. तर यांची ना आता सवय झाल्यासारखी झाली आहे, मलाही झाली आहे आणि रुजूललाही झाली असेल, कारण हे घरी दिसत होते ना. पण आता ते ऑफिसला गेले. आज त्यांनी डोकंच खराब केलं, आधी जातो नाही जात, जातो नाही जात, सगळे प्लॅन कॅन्सल झाले आणि ते ऑफिसला निघून गेले. त्याच्याने आणखी डबल चिडचिड झाली मला. मग काही नाही, आता सकाळचं सगळं आवरून झालं, आता तर दुपार झाली आहे, दुपारचे अडीच वाजले आणि रुजूल झोपलेला आहे. त्यासोबतच जेवणामध्ये कारल्याची भाजी केली होती. तर मी काही शूट नाही केलं, कारण माझी काही इच्छाच नव्हती होत सकाळपासनं.
तर मग आता म्हटलं जाऊ दे, आता थोडं व्लॉग शूट करते. तर कपडे लावल्या मशीनला, सकाळी एकदा लावले ते वाळत घातले आहे, कारण पावसाचं मोसम आहे इकडे आता सध्या. मी कालच्याच व्लॉगला तुम्हाला सांगितलं की छान ऊन पडत आहे, पण आता तर सगळं आणखी प्रॉब्लेमच झालं. अचानकमध्ये पाऊस येत आहे, गरमी होते का मोसमचं कळतच नाही आहे. त्याच्याने ना कसं तब्येतींवर फरक पडत आहे. तब्येत म्हणजे असं खूप काय ना झालं मला, पण ते असं माहिती नाही काय म्हणतात त्याला, चांगलं फील नाही होत, असं वेगळंच होत वाटत आहे. तर असं आता चला बघते आता दिवसभरात काय करता येईल. मला एक व्हिडिओ पण एडिट करायचा, झोपला आहे तर मी त्याला पण एडिट करून घेते, कारण आज व्लॉग टाकायसाठी एडिट नाही केलेला आहे. थोडंफार मी रात्री केलं, पण रात्री मला छानच नव्हतं वाटत ना, तर मला मोबाईल पाहायची इच्छाच नव्हती होत रात्री, त्याच्यामुळे मग मी रात्री काहीच नाही केलं. आता करते आणि त्याला संध्याकाळपर्यंत अपलोड करते. तर चला भेटतेच तुम्हाला नंतर. तर इथे बघू शकता बाहेरचं मोसम आणि हे एवढे सारे कपडे मी बाहेर टाकलेले आहे. त्यासोबत थोडे कपडे इथे स्टँडवर पण आहे. त्यानंतर इथे बघू शकता भांडे पडले तसेच, थोडेच आहे, जास्ती नाही. आता जे जेवण केलं होतं दुपारी तेच, बाकीकडे सगळं क्लीनच आहे. थोडं थोडं जेवण उरलेलं आहे, तर आता संध्याकाळी बघू याचं काय. मला तर जेवण पण करायची इच्छा नाही होतं, कारण मला ना टेस्टच नाही आता, माहीत नाही काय झालं मला. तर बघू आता. आणि त्याचसोबत आता मशीन पण झालेली आहे, तर मशीनने पण आवाज दिला आहे. पण आता बघते मी ते कपडे घेऊन येते आतमध्ये, स्टँडवरच टाकून देते, बाहेर तर जागा नाही आहे. आणि बाहेर एवढे कपडे टाकले ना मग पाऊस आला की मला धावत सुटावं लागते, आणि जर त्याच्यात रुजूल जर जागा असला तर मग मला होतच नाही. आणि तिकडच्या रूममध्ये झो झोपला तिथे बसलं ना, बाहेर पाऊस आला तर कळतच नाही. त्याच्यामुळे ते बा आता स्टँडवर टाकते, बाहेर जे कपडे आहेत ते आता वाळत पण आले सगळ्यांचं सकाळपासून टाकलेले आहे. आणि मशीनच्या कपड्यांना जास्त वेळ नाही लागत, तर इथे फॅनमध्ये टाकून देते, ते पण सुकतात. तर चला आता कपडे वाळवते आधी. तर इथे मी मशीनमधले कपडे काढून घेतले आणि पटकन आता वाळत घालून घेते. तर रुजुल तर झोपला, तुम्हाला मी सांगितलंच. आता इथे स्टँडवर सगळे कपडे टाकून देत आहे, कारण बाहेरचं मोसम एवढं काही व्यवस्थित नाही वाटत आहे त्याच्यामुळे. तर हे ना स्टँड खूप युजफुल वाटते कधी कधी, कारण पावसाळ्यात तर खूपच कामामध्ये येते. कधी पण कपडे धुवा आणि कधी पण याच्यात घरामध्ये फॅन खाली टाकून द्या, सकाळपर्यंत कपडे वाळून रेडी. तर हे स्टँड खरंच खूप कामाचं आहे. पण एवढंच आहे, बाहेर न ठेवू नाही शकत आहे मी याला, कारण कबूतर आहे आमच्या इकडे, तर ते सगळं घाण करतात. मग याला ना घरात ठेवावं लागते, त्याच्यामुळे याला थोडीशी जागा लागते. पण असो, कपडे जेव्हा असतात तेव्हा काय वाटत नाही, पण रिकामा असते. आणि हा स्टँड शक्यतो रिकामा नसतोच, याच्यावर कपडे थोडे ना थोडे असतातच. तर असो, चला भेटू आपण अशा एका छानशा व्हिडिओत. बाय, टेक.